मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे. आता मुंबईमध्ये आपल्याला घरोघरी जायचं आहे, आपण काय केलं हे सांगायचं आहे, यांची कर्तृत्व ही सगळ्यांपुढे आणायची आहे. आणि एकदा यांची कर्तृत्व लोकांपुढे आली तर आपल्याला मतही मागण्याची जबाब आवश्यकता नाही. लोक यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून आज या विजय संकल्प मेळाव्याच्या माध्यमातून हा संकल्प करा की आम्हाला मुंबईमध्ये महायुतीचा महापौर बसवायचा आहे, याकरता नाही की मुंबई सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे, तर याकरता की या मुंबईने या देशाला आणि या महाराष्ट्राला इतके वर्ष या ठिकाणी उभं केलेलं आहे, याला मोठ्या प्रमाणात पैसा दिलेला आहे, रिसोर्सेस दिलेले आहेत, या मुंबईला परत करण्याची वेळ आलेली आहे आणि ते परत करण्याचं काम भाजपा महायुतीचं सरकार या महानगरपालिकेच्या माध्यमातून केल्याशिवाय राहणार नाही. बंधू भगिनींनो, आज हा संकल्प घेऊन आपण घरी जावं एवढीच आपल्याला विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो आणि जाता जाता अमितचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.